नाही नाही, आता बोलले राणासाहेब बोलले सर्व मांडलं, उत्तर दिलं मंत्री मुख्यमंत्र्यांनी.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे
नाही नाही,
अध्यक्ष महाराज, प्रश्नाला मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे, तरी अध्यक्ष महाराज जिल्हा परिषदच्या शाळेच्या
प्रश्न उत्तर झाल्यावर बोला ना. सर्वांना बोलायला कसं जाईल? साहेब बोलले सर्व मांडलं, उत्तर दिलं.
तो मुद्दा निवेदनामध्ये आला.
निश्चित अध्यक्ष महोदय, त्याच्याकडे लक्ष दिलं जाईल.
चला प्रश्न क्रमांक 1. नाही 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 नाही, प्लीज प्लीज प्लीज, नंतर देतो, नंतर देतो, नंतर नंतर नंतर.
अध्यक्ष महाराज, अध्यक्ष महाराज,
चला बोला प्रश्न नंतर. नाही नाही, प्रश्न उत्तर घ्या. प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 1.
अध्यक्ष महाराज, प्रश्न क्रमांक 9025.
नाही नाही नाही, आता बोलले राणासाहेब बोलले सर्व मांडलं, उत्तर दिलं मंत्री मुख्यमंत्र्यांनी.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
नाही नाही,
अध्यक्ष महाराज, प्रश्नाला मंत्री महोदयांनी सविस्तर उत्तर दिलेलं आहे, तरी अध्यक्ष महाराज जिल्हा परिषदच्या शाळेच्या भवितव्य या संच मान्यतामुळे थोडं धोक्यात आलेलं आहे.
प्रश्न उत्तर झाल्यावर बोला ना. सर्वांना बोलायला कसं जाईल?
शिक्षक शाळासमोर मोठे आव्हान उभं आहे, त्यामुळं आज सदर संच मान्यतेच्या निकषात बदल करणार आहे का? कारण यापूर्वी संच मान्यतेनुसार जिल्हा परिषदच्या शाळेसमोर विद्यार्थ्यांच्या संख्येनुसार शिक्षण व मुख्याध्यापक पदे निर्माण होतात. त्यामुळे 24-25 संच मान्यतेच्या निकषाप्रमाणे या शिक्षण विभागाने जाहीर केल्यामुळं मराठी शाळाचं भवितव्य धोक्यात आलेलं आहे. त्यामुळे ह्याच्यामध्ये शासन विचार करणार आहे का? आणि दुसरा प्रश्न असा आहे की साहेब, अध्यक्ष महाराज थोडं स्कोपच्या बाहेर आहे, तरी आपल्या या ज्या महाराष्ट्रातल्या सगळ्या कानाकोपऱ्यातील शिक्षक लोक आझाद मैदानावर गेले 4 दिवसापासून उपोषणाला बसलेले आहेत. त्या संदर्भात त्यांचा टप्पा अनुदानाच्या संदर्भात आपण लवकरात लवकर निर्णय घेणार का?
अध्यक्ष महोदय, 15/3/2024चा जो काही शासन निर्णय आहे, या शासन निर्णयामुळे प्राधान्यक्रमाने त्या ठिकाणी इयत्ता 9वी आणि 10वीच्या निकषांमध्ये जे काही थोडे बदल झाले आहेत त्याच्यामुळे हा जो काही मुद्दा या ठिकाणी उपस्थित करण्यात आलेला आहे. या संदर्भामध्ये शासनाने त्या ठिकाणी या निकषांमध्ये शिथिलता देण्याच्या अनुषंगाने शिक्षण संचालक यांच्याकडून प्रस्ताव आता प्राप्त झालेला आहे. त्या प्रस्तावावर सकारात्मक त्या ठिकाणी शासन निर्णय करेल. परंतु अध्यक्ष महोदय, या पाठीमागची भूमिका अशी आहे की जी काही आपली पटसंख्या कमी होते आहे ती पटसंख्या टिकली पाहिजे या भावनेतून यापूर्वीचा शासन निर्णय त्या ठिकाणी करण्यात आलेला होता. आणि म्हणून कोणीही शिक्षक म्हणजे शिक्षकाविना शाळा पण राहणार नाहीत, कुठलीही शाळा बंद होणार नाही आणि शिक्षकांचं जर एक्सेस झाले तर त्यांचं समायोजन त्या ठिकाणी केलं जाणार आहे. दुसरा जो काही मुद्दा आपण या ठिकाणी उपस्थित केलेला आहे, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये जे काही शिक्षक बंधू भगिनींचं आंदोलन चालू आहे, मला वाटतं की माननीय मुख्यमंत्री महोदय या ठिकाणी त्यांच्याशी संवाद साधणार आहेत आणि त्या संदर्भातला चर्चा करून निर्णय केला जाईल.
नानाभाऊ.
अध्यक्ष महाराज, एक महत्त्वाचा प्रश्न आणि तोही पहिल्या क्रमांकावरच लागला अध्यक्ष महाराज, कारण की महाराष्ट्रामध्ये आता शाळा, प्राथमिक शाळा बंद करायला मुख्यमंत्री महोदय तुमच्याशी निगडीत असल्यामुळे <laughs> तर अध्यक्ष महाराज, शाळा बंद केल्या जातील आता मराठी भाषिक आणि जिल्हा परिषदाच्या प्रायमरी शाळा, अशी भीती सगळ्यांमध्ये आणि त्याच्याशीच हा संबंधित प्रश्न आहे अध्यक्ष महाराज. अध्यक्ष महाराज, पटसंख्येची जी काही मर्यादा आपण लावलेली आहे 20 पेक्षा कमी, आपल्याला लक्षात असेल की आघाडीचं सरकार विलासराव देशमुख साहेब महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते, त्या काळामध्ये गाव तिथं शाळा, एक मुलगा असेल तरी एक शिक्षक त्या ठिकाणी दिला जात होता आणि प्रत्येकाला शिक्षणाचा अधिकार या माध्यमातून हे शिक्षण दिलं जात होतं. पण आता अध्यक्ष महाराज तशी परिस्थिती राहिली नाही आहे. शाळा कशा बंद केल्या जातील याच्यावरचा उपाययोजना चाललेल्या आहेत आणि म्हणून मंत्र्यांनी एक या ठिकाणी स्पष्ट केलं पाहिजे की जी काही परिस्थिती आहे, आम्ही शाळा पटसंख्येचा आधार नाही, एक मुलगा असेल तरी आम्ही शिकवू, अशा पद्धतीची आम्हाला या सभागृहात आश्वासन त्यांनी दिलं पाहिजे. आणि दुसरा महत्त्वाचा प्रश्न अध्यक्ष महाराज, शिक्षकांचा जो विषय या ठिकाणी मंत्री महोदयांनी उपस्थित केला, आपण पाहिलं असेल की आत्ता आझाद मैदानावर हजारो शिक्षक आंदोलन करतात आहेत, भर पावसात करतात आहेत, चिखलात आहेत. अध्यक्ष महाराज, शिक्षकी पेशा करणाऱ्या व्यक्तिमत्वाला, गुरुजनाला त्या पद्धतीनं आपल्या न्यायिक हक्क मागण्यासाठी मैदानात उतरून त्या पद्धतीची लढाई करावी हे काही बरोबर नाही. अध्यक्ष महाराज, सरकारने जाहीर केलं होतं की टप्प्याटप्प्यानं आम्ही अनुदान वाढवू. आता 20% असेल तर 40% केलं पाहिजे, 40% असेल तर 60% केलं पाहिजे, पण शासनाने आता ते अनुदान देण्याचंही काम बंद करून टाकलं आणि म्हणून त्या ठिकाणी शिक्षकही मोठ्या संख्येनं चिखलामध्ये बसलेले आहेत. काल रात्री चिखलात झोपलेत अध्यक्ष महाराज. आणि म्हणून माझं मंत्री महोदयांना स्पेसिफिक माझा प्रश्न आहे की ते आंदोलन चाललेलं आहे, त्यांच्यासाठी सुद्धा इथून काही संदेश देणार का आपण? हा पण एक मुद्दा आहे. ते आंदोलन त्या ठिकाणी संपलं पाहिजे आणि जे शासनाने जे धोरण ठरवलेलं आहे टप्प्याटप्प्याने अनुदान देण्याचं, ते सरकार मान्य करेल काय, हा माझा स्पेसिफिक प्रश्न.
अध्यक्ष महोदय, या राज्यातला कोणीही विद्यार्थी शिक्षणापासून वंचित राहणार नाही, कोणतीही शाळा शिक्षकाविना राहणार नाही आणि कोणतीही शाळा बंद होणार नाही याचं शासन त्या ठिकाणी निर्णय करेल आणि अशी कुठेही परिस्थिती नाही. परंतु पटसंख्या 20च्या आत जर असेल आणि यापूर्वीचं जे एक्झिस्टिंग धोरण होतं त्याप्रमाणेच आता आपण कार्यरत आहोत. किमान एक शिक्षक त्या शाळेमध्ये तिथे उपलब्धच आहे आणि त्याच्या पुढची संख्या जर असली तर स्थानिक पातळीवर सेवानिवृत्त शिक्षक असतील तर ते पण आपण त्या ठिकाणी घेऊ शकतो. अध्यक्ष महोदय, 15/3/24च्या शासन निर्णयाप्रमाणे मी यापूर्वीच उत्तर दिलेलं आहे की 9वी 10वीच्या मध्ये जी काही थोडीशी शिथिलता आणण्याची आवश्यकता आहे त्याचा प्रस्ताव आता मिळालेला आहे आणि त्याप्रमाणे त्या ठिकाणी निर्णय सकारात्मक केला जाईल. अध्यक्ष महोदय, साधारणतः या पाठीमागची भावना एवढीच आहे की विद्यार्थ्यांना गुणवत्तापूर्ण आनंददायी शिक्षण तर मिळालंच पाहिजे, परंतु ते करत असताना शाळेंची पण जबाबदारी आहे की पटसंख्या टिकवली पाहिजे आणि नुसतं शिक्षका संख्येच्यासाठी जर आपण धोरण ठरवायला गेलो तर मला वाटतं की ते विद्यार्थ्यांवर पण अन्यायकारक त्या ठिकाणी होऊ शकेल. दुसरा जो काही मुद्दा आपण शिक्षक बांधवांच्या आंदोलनाच्या संदर्भातला उपस्थित केलेला आहे, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांच्या सोबत आंदोलनकर्त्यांची बैठक संपन्न होईल. त्या चर्चेतनं जो काही निर्णय त्यांच्या उपस्थितीमध्ये व्हायचा तो होईल.
जयंत पाटील साहेब.
अध्यक्ष महोदय, आझाद मैदानामध्ये 7 ते 10 हजार शिक्षक काल बसलेले आहेत. सरकारच्या नावाने हाय हायच्या प्रचंड घोषणा चालू आहेत. सरकारने जी कमिटमेंट दिलेली होती, टप्पा अनुदान योग्य वेळी त्यांना त्या टप्प्यात अनुदानावर आणायचं, त्यापासून सातत्याने सरकार पळून जातंय किंवा दुर्लक्ष करतंय किंवा टाळतंय आणि म्हणून नाईलाजाने शाळा सोडून महाराष्ट्रातले 8 ते 10 हजार शिक्षक आज आझाद मैदानात येऊन बसलेले आहेत. आणि तुम्ही विद्यार्थ्यांचं नुकसान होणार नाही याच्यासाठी टप्पा अनुदान वेळेवर द्या. तुम्ही विद्यार्थ्यांच्या नावाने शिक्षकांना, शिक्षक बिचारे पूर्ण ताकदीनं एकत्रित येऊन संघटित जेव्हा होतात त्याचा अर्थ किती तुमच्याबद्दल असंतोष सरकारच्याबद्दल शिक्षकांच्यात निर्माण झाला हे लक्षात घ्या. आणि म्हणून लवकरात लवकर आता मुख्यमंत्री मंत्री महोदयांनी दोनदा सांगितलं की मुख्यमंत्री महोदय आणि त्यांचा संवाद होणार आहे. मग याच्यापूर्वी टप्पा अनुदानाबद्दल संवाद तुम्ही केला नाही का? त्यांच्या शिष्टमंडळाला यापूर्वी तुम्ही भेटला नाही का? लोकांनी मोर्चात येऊन आझाद मैदानात बसल्यानंतरच तुम्ही त्यांच्याशी चर्चा करणार असाल तर महाराष्ट्रातल्या सरकार शासकीय आणि निमशासकीय संघटना आझाद मैदानात अध्यक्ष महोदय येतील. म्हणून माझी मागणी आहे की आजच्या आज त्यांना बोलवा आणि टप्पा अनुदान किती तारखेला देणार हे संध्याकाळपर्यंत सभागृहाला शासनाने जाहीर करावं. पर्यायाने महाराष्ट्रातल्या त्या सगळ्या शिक्षकांना.
आमची काळजी आम्ही त्या शिक्षकांची घेतोय. शेवटी अध्यक्ष महोदय, या महाराष्ट्रातल्या शिक्षकांना अशी पाळी येणार नाही असे तुम्ही आदेश द्या. अध्यक्ष महोदय, ते टाळाटाळ करतायत. तुमचा आदेश असला ना, काल आता सुप्रीम कोर्टाचे चीफ जस्टिसांनी तुम्हाला एम्पॉवर केलेलं आहे, त्यामुळे तुम्ही यांना जरा सांगा की वर काय होऊ शकतं यांचं ते. त्यामुळे अध्यक्ष महोदय, सरकारने कोर्टात त्या बिचाऱ्या शिक्षकांना जावं लागणार नाही याची काळजी घ्यावी.
बोला.
अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, पहिली अरे देतो ना उत्तर. अध्यक्ष महोदय, मूळ
सस्पेंड करू. चला, बोला बोला मंत्री महोदय.
सन्माननीय ज्येष्ठ नेते आदरणीय जयंत पाटील साहेब आणि आणखी त्यांचं वैशिष्ट्य हे आहे की शिक्षण क्षेत्रातलं त्यांना मोठा अनुभव आहे, ते मोठे संस्थाचालक आहेत आणि या क्षेत्रातली त्यांना अतिशय सविस्तर खोलपर्यंतची माहिती आहे. खरं म्हणजे अध्यक्ष महोदय, आत्ताचा तारांकित प्रश्न हा आहे की संच मान्यतेच्या संदर्भातला. आता विषय आलेला आहे टप्पा अनुदानावर, हरकत नाही. अध्यक्ष महोदय, टप्पा अनुदानाच्या संदर्भामध्ये आता माननीय जयंत पाटील साहेबांनी जे काही मुद्दे उपस्थित केलेले आहेत, खरं म्हणजे त्यांच्या कार्यकाळामध्ये जर या शिक्षक बांधवांची नोंद घेतली गेली असती तर कदाचित आज त्यांना या आंदोलनाची वेळ आली नसती. मुद्दा क्रमांक 1. मुद्दा क्रमांक 2, <laughs> तुमच्या काळात टप्प्यात आले नसतील. पाठीमागच्या काळामध्ये शासनाने ऑलरेडी सकारात्मक निर्णय, टप्पा अनुदान देण्याचा एक निर्णय झाला, त्याची अंमलबजावणी पण झाली. आता हा दुसरा परत टप्प्याच्या संदर्भातला निर्णय पाठीमागच्या काळात झालेला आहे. आता त्याच्या अंमलबजावणीच्या संदर्भामध्ये मी यापूर्वीच विशद केलेला आहे की माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्याशी संवाद होईल आणि त्याच्यातनं त्या ठिकाणी निश्चितपणे मार्ग निघेल. परंतु आदरणीय जयंत पाटील साहेबांना हे पण ज्ञात आहे, किंबहुना आता जे कोण या विषयाच्या संदर्भात बोलू इच्छित असतील आणि तुम्ही जे सांगितलं की माननीय चीफ जस्टिस साहेबांनी अध्यक्ष महोदयांना एम्पॉवर केलेलं आहे, तर शेवटी आपला देश नियम कायदा घटनेवर चालतो. या संदर्भातला जो काही नियम आहे त्या नियमाप्रमाणे शिक्षण संस्था चालकांची पण जबाबदारी आहे. जोपर्यंत आता 20% जर ते टप्पा मिळत असेल तर 80% पगार त्या शिक्षक बांधवांना देणं ही संस्था चालकाची पण जबाबदारी. मी फक्त नियम सांगतो, म्हणजे आपण संस्था चालक आहात तर एक जस्ट माहिती करता मी फक्त आपल्या निदर्शनास हे आणून देतो.
पुढे जाऊया, आता खूप झालं, पुढे जाऊया. प्रश्न क्रमांक 2.
प्रश्न क्रमांक 12570.
पुढच्या टप्प्यावर जाऊया आपण.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे
अध्यक्ष महोदय, आपल्या महाराष्ट्र राज्यातील एक अत्यंत विद्यार्थ्यांना आणि विशेषतः ज्या कुटुंबातले विद्यार्थी यांचा अपघाती मृत्यू होतो किंवा अपघातातून दुर्दैवाने त्यांना अपंगत्व हे स्वीकारावं लागतं, अशा विद्यार्थ्यांकरता, शालेय विद्यार्थ्यांकरता एक योजना राज्य शासनाने सुरू केलेली आहे. त्या योजनेचं राजीव गांधी विद्यार्थी अपघात सर्व मोठे आकडेवारी अध्यक्ष, त्याचा जो वाढ काळामध्ये एक महोदय मला एक आणि ही रक्कम जी आता 1.5 लाखाच्या
ते आहेत त्यांच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी वितरित करण्यात. यापूर्वी ही योजना विमा कंपनीच्या माध्यमातून झाला तर एक
त्याचा पाठपुरावा करतायत, त्या अधिकारी चांगले डोळे गेले तर
अध्यक्ष महोदय, हे सगळीच प्रकरणं काही 2 वर्षापूर्वीची काही रक्कम आहे. महिन्या संदर्भात योजना
त्यांचं होऊ दे.
तालुका अधिकाऱ्याला ती माहिती पुरवतं, तालुका अधिकारी जिल्हा अधिकाऱ्याला कळवतं.
चला.
कोणी कोणी भरून काढू शकत नाही अध्यक्ष महोदय. मात्र शासनाच्या या योजनेच्या माध्यमातून आपण त्या विद्यार्थ्यांना आणि त्या पालकांना नक्कीच काहीतरी आर्थिक हातभार लावू शकतो. या ठिकाणी उत्तर देताना मंत्री महोदय म्हणाले की आज जे त्या ठिकाणी अत्यंत स्पेसिफिकपणे त्या ठिकाणी.
2022 मध्ये वाढवलेली आहे. ठीक आहे, त्या जीवाचं मोल होऊ शकत होईल आणि विचार करेल.
परिषदेच्या शिक्षण विभागात शिक्षक भरतीमध्ये जे गैरव्यवहार झाले त्या प्रश्नाला उत्तर दिशाभूल करणारे आहे. प्रश्न क्रमांक 1 व 2 मध्ये उल्लेखित गैरव्यवहाराची चौकशी करण्याबाबत अल्पसंख्याक आयोगाचे अध्यक्ष श्री प्यारेलाल खान यांनी हा घोटाळा उघडकीस आणला. त्यांनी मुख्यमंत्री यांच्याकडे तक्रारी केल्या, माननीय शिक्षण मंत्री यांच्याकडे सुद्धा तक्रारी केल्या आहेत. सदर गैरव्यवहार संबंधित शिक्षणाधिकारी, उपसंचालक आहे, तसेच नेमणुका झालेले शिक्षक सुद्धा दोषी आहेत असे त्यांनी तक्रारी नमूद केलेले आहे. बोगस डिग्री, बोगस मृत्यू प्रमाणपत्र, आई वडील जिवंत असताना सुद्धा अनुकंपा, शासन काय निर्णय, काय कारवाई करणार? आणि अध्यक्ष महोदय, योग्य नव्हती, यामध्ये यांनी मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार केला आणि ज्या लोकांनी समजा
सांगितलं तर त्याची तात्काळ चौकशी केली जाईल. त्या चौकशीतनं जे काही समोर येईल त्या ठिकाणी कारवाई केली जाईल.
प्रशांत
अध्यक्ष महोदय,
बंबसाहेब बोला.
हो अध्यक्ष महोदय, या प्रश्नामध्ये मंत्री महोदय ठीक आहे, पहिला प्रश्न आपण बोलले ते आपण याच्याप्रमाणे घेऊ. जो दुसरा प्रश्न आहे ना त्याच्यामध्ये आपण सांगितलं की हे खरे नाही, अल्पसंख्याक शाळांना दर्जा मान्यता देण्याच्या प्रक्रियेमध्ये मोठ्या प्रमाणावर अनियमितता नाही आहे. मंत्री महोदय बघा, अल्पसंख्याकांचा दर्जा आपण कधी देतो? एक लिंग्विस्टिक आणि एक धर्माच्या आधारावर, दोन टाईपच्या असल्या तर आपण त्या शाळांना अल्पसंख्याकांचा दर्जा देतो. त्याच्यामध्ये नियम काय आहे, त्या धर्माचे किमान 50% मुलं त्या ठिकाणी असलेच पाहिजे. आज मी तुम्हाला दाव्याने सांगतो, अमरावती एरिया असेल, मुंबई एरिया असेल, याच्यामध्ये 10% 20% सुद्धा त्या धर्माचे लोक नसताना यांनी अल्पसंख्याकांचा दर्जा घेतला. का घेतला? कारण याच्यामध्ये 3 सेवाज्येष्ठतेच्या नुसार त्यांना पदं भरण्याची परवानगी डायरेक्टली, परंतु त्याच्या नावावर हे सगळे पदं भरतात. दुसरं यांना काय अध्यक्ष महोदय, रिझर्वेशन्स लागू नाही आहेत. त्याच धर्मामध्ये असेल तर ओबीसी इतकंच लागू आहे, बाकीचे रिझर्वेशन्स लागू नाही आहे. आणि म्हणून अशा शाळांच्या ह्या परवानग्या अल्पसंख्याकांच्या सर्रास घेण्यात आलेल्या आहे. मंत्री महोदय, आपल्याला ड्राईव्ह घ्यावा लागेल, याचं फार मोठं नुकसान आपल्या शासनाला होऊ लागलं. म्हणून मला माझा एक स्पेसिफिक प्रश्न असा आहे, राज्यातील अल्पसंख्याक दर्जाच्या ज्या मान्यता दिलेल्या आहेत त्या या नियमात बसणाऱ्या आहेत की नाही, याचा ड्राईव्ह आपण येत्या 3 महिन्यात घेणार का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय सदस्य प्रशांत बंबजींनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे अल्पसंख्याक शाळेच्या संदर्भातला, निश्चितपणे या संदर्भातला एक समिती गठीत करून संपूर्ण राज्यव्यापी याचा ड्राईव्ह घेतला जाईल.
आज शिक्षक भरतीचा हा जो घोटाळा अध्यक्ष महाराज, बॅकडेट नियुक्त्या, अध्यक्ष महाराज, आता राज्यामध्ये याचं मोठं पीक आलेलं आहे, नुसतं अल्पसंख्याक शाळेमध्येच नाही. आता तो कोणता घोटाळा आपला जो आता सध्या प्रसिद्ध आहे, एक घोटाळा आता ना शिक्षकांना, हा ID, शालांत ID वाला, ते शालांत IDचा घोटाळा तर हा महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्राच्या तिजोरीला चुना लावणारा निघालेला आहे.
असंच नाही दिलं मी त्याला, 3 दिलेले. ते मला सांगा, हक्कभंग आल्यानंतर आपण स्वीकृत करून समितीकडे पाठवतो,
अध्यक्ष महाराज, हे जे चौकशी करून आम्ही सांगू, कारवाई करू असा इश्यू नाही आहे. मंत्री महोदय, आपल्याजवळ सगळं शालांत ID घोटाळा हा तर सगळ्यात मोठा घोटाळा आज महाराष्ट्रात पुढे आलेला आहे. तर सरकारची भूमिका या अशा पद्धतीच्या घोटाळ्याच्यामध्ये
पण सभागृहात मांडल्यानंतर मग परत सभागृहाचं हे घ्यायला लागेल.
1000 कोटीच्या वर हा भ्रष्टाचार अध्यक्ष महाराज, आणि शिक्षकांना मुलांना न शिकवता या पद्धतीचं परस्पर पगार घेण्याचं काम चालू आहे अध्यक्ष महाराज.
मग सभागृहात मांडायची गरज काय? पण नियमात तशी तरतूद आहे का सभागृहात मांडायची?
घरी बसून लोक पगार घेतात अध्यक्ष महाराज.
कारण जर सभागृहात
आणि म्हणून या हजारो कोटीचा जो भ्रष्टाचार आहे, जसं अमरावती जिल्हा परिषदचा घोटाळा आलेला आहे, त्यांनी अल्पसंख्याकच्या शाळेचा घोटाळा सांगितला, तसं हा जो सगळीकडेच आहे. तर या सगळ्या घोटाळ्याबद्दल आणि राज्याची तिजोरी लुटली जाते आणि तुम्ही चौकशी करतो असं म्हणत असाल तर ही गंभीर बाब आहे, आपण याचा खुलासा करावा.
जर त्यांनी मांडलं आणि म्हणजे जर त्यांनी माझ्याकडे दिलं आणि मी अनुमती दिली, मग सभागृहात मांडायचा प्रश्न काय येतो?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ नेते नानाभाऊ पटोले साहेबांनी जो काही मुद्दा उपस्थित केलेला आहे, मग
हे नियम बघायला पाहिजेत. कारण काय आहे,
अल्पसंख्याक शाळेच्या संदर्भातला विषय असेल,
मांडायची तशी एक मॅथड प्रोसेस हा एक असायला पाहिजे. एक तर अध्यक्षांकडे यायला पाहिजे किंवा सभागृहात यायला पाहिजे.
शालार्थ IDच्या संदर्भातला विषय असेल, तर या संदर्भामध्ये ऑलरेडी एक वरिष्ठ IAS अधिकारी, IPS अधिकारी यांचं SIT स्थापन करण्याचा निर्णय त्या ठिकाणी केलेला आहे आणि त्या SITच्या माध्यमातून संपूर्ण राज्याच्या या संदर्भातल्या ज्या ज्या काही तक्रारी आहेत याची चौकशी त्या ठिकाणी केली जाईल.
कारण अधिकार एक तर अध्यक्षांचा असू शकतो किंवा सभागृहाचा असू शकतो. आणि मग एकदा अध्यक्षांनी स्वीकारलं की मग परत सभागृहात समजा मी स्वीकारलं आणि सभागृहाने नाकारलं तर असं होऊ शकतं ना. आज त्यांचं आहे, ते मेजॉरिटीमध्ये आहेत, मी स्वीकारलं
त्या चौकशीतनं जे काही पुढे येईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी निश्चितपणे कारवाई केली जाईल.
मत. पण सभागृहात एखादा विषय आपण मांडतो तेव्हा दोन गोष्टींसाठी, एक तर सभागृहाला अवगत करण्यासाठी किंवा मग सभागृहात पारित करून पुढची ऍक्शन घेण्यासाठी.
आणि म्हणून त्या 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 घोषणेमध्येच 3 ते 4 महिन्याचा कालावधी घोषित करण्यात आलेला आहे. अल्पसंख्याक संदर्भामध्ये जे काही निकष आहेत तर अल्पसंख्याक दर्जा हा अल्पसंख्याक विभागाच्या माध्यमातून त्या ठिकाणी दिला जातो आणि त्या संदर्भातले न्यायनिवाडे पण यापूर्वी त्या ठिकाणी झालेले आहेत.
आणि ते नाकारताना आपल्या व्यवस्थित व्यवस्थित सांगायला लागेल का नाकारतोय ना. सायली कांबळेंकडे असणार बहुतेक.
आणि म्हणून कायद्याच्या चौकटीत राहून जे जे काही चुकीचं होत असेल तर या सर्व गोष्टींची चौकशी केली जाईल आणि त्या चौकशीतनं जे समोर येईल त्याप्रमाणे त्या ठिकाणी कारवाई केली जाईल.
चला, प्रश्न क्रमांक 4.
प्रश्न क्रमांक 11398.
अध्यक्ष महोदय, छापल्याप्रमाणे.
अध्यक्ष महोदय, माझ्या विक्रोळीतील या सूर्यानगर जो भाग आहे हा संपूर्ण डोंगराळ भाग आहे. शिवमहाराष्ट्र नगर, सन सिटी, सिद्धार्थ नगर हा संपूर्ण डोंगरावरती वसलेली वस्ती आहे. अध्यक्ष महोदय, 2017 जुलैला अतिवृष्टी झाली आणि त्या अतिवृष्टीमध्ये 8 घरं मातीच्या ढिगाऱ्याखाली गेली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ 2 ते 3 लोकांचा मृत्यू झाला. अध्यक्ष महोदय, 2021 तारीख 2021 आहे, अशा लोकांना तात्काळ आपण स्थलांतर योग्य ठिकाणी करणार का? अध्यक्ष महोदय, माझा दुसरा प्रश्न असा आहे की जवळ 20 ते 22 कोटीचा शासन निधी देणार का?